तलवारीने मारहाण, अॅसिड हल्ला व मिरची पावडर फेकून गंभीर जखमी, करजगावात खळबळजनक प्रकार. नेवासा तालुक्यातील करजगाव येथे एका जुन्या वादातून तलवारीने मारहाण करत अॅसिड ओतले आणि मिरची पावडर फेकून गंभीर जखमी केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. ही घटना चार ऑगस्ट रोजी घडली असून या प्रकरणी सात जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी विलास बबन आयनर, वय तेहतीस, राहणारे अमळनेर, हे आपल्या चारचाकी वाहनातून क्र एम एच सतरा सी एक्स चौऱ्याऐंशीशे सत्त्याण्णव घरी जात असताना आरोपींनी रस्त्याच्या मधोमध पिकअप उभी करून अडथळा निर्माण केला. त्यामुळे फिर्यादी यांनी गाडी थांबवली. यानंतर आरोपींनी त्यांच्या वाहनाला जोरदार धडक दिली व इतर आरोपींनी खाली उतरून वाहनाच्या काचा फोडून नुकसान केले. घाबरून फिर्यादी घटनास्थळावरून पळून जात असताना आरोपी क्रमांक दोनने हातातील तलवारीने डोक्यावर वार केला. हात पुढे करून बचाव केल्यामुळे त्यांना हाताला गंभीर दुखापत झाली. त्यानंतर बाटलीत आणलेले ऍसिड डोक्यावर ओतल्यामुळे गंभीर इजा झाली. आरोपी क्रमांक सहाने लोखंडी गजाने मारहाण केली, तर इतर आरोपींनी तोंडावर मिरची पावडर फेकली. या प्रकरणी कर्णा धर्माजी पवार, पांडुरंग धर्माजी पवार, कुंदा कर्णासाहेब पवार, पांडुरंग पवार, शुभम कर्णासाहेब पवार, सरिता पवार, सर्व राहणारे अमळनेर आणि दादासाहेब गोरक्षनाथ पवार, राहणारे निंभारी, यांच्याविरुद्ध सोने पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे अठ्ठ्याऐंशी छेद दोन हजार पंचवीस नुसार भारतीय नवदंड संहिता बी एन एस कलम एकशे नऊ एक, एकशे चोवीस एक, एकशे अठरा दोन, एकशे एकोणनव्वद दोन, एकशे एक्क्याण्णव दोन, एकशे एक्क्याण्णव तीन, एकशे नव्वद तीनशे चोवीस चार पाच, एकशे सव्वीस दोन अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणाचा पुढील तपास सोने पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय माळी करत आहेत.
राज्यातील आणि देशातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या maharshtra news Prince या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि मिळवा नवनवीन अपडेट.